ना रघुभाऊने आजकाल देवलात बोलवलेली सगळ्या बायांना. तर आज ज्ञानेश्वरीची जयंती ना. तुम्ही बाया नाही का त्याच्या आप घालवाल खरीच. आज घटकावर तुमच्या तिथे वाट पाहिजे मी देवलाच्या पुढं. मग तुम्हाला माहित नाही तालुक्यात काय चालले? अख्खी मुरबाडची किती लोक तिथे नेपाळला अडकलेत ती. मग गावोगावची लोक देवलाच्या पुढे उभी राहून ना तिथे देवाची प्रार्थना करतात ना. ना आज दिवस कंचा आहे, ज्ञानेश्वरीची जयंती आहे ना आज. मग रघुबा त्याच बोललो ना, म्हणून तो बोलत तुमच्या नावाने. मी कधी बोला ऐकलं तर माझा मलाच माहिती आहे आज. मग तेच सांगते ना आज. त्याच्यात आता ते कांदीचा किसनदा पर्याची लोका, माझ्या भावाचा पोर तो रघुदाचा पोर बाल्या, त्या बालिक बाला सराला घेऊन नेपाळला गेले. मग मी बोलले होतो आका वड्ड होती, मग वड्डू नको तर काय सांग. आता बोलले गेल्यात तर गेल्यात, देवापुढं निवेदन ठेवला, बोलले सुखरूप येऊ तर देवा, नाही का. मग त्याला बोलले तर जसं निवेदन ठेवलं तसा फोन आला त्याचा, बोलतो आका आम्ही आता तिथून नीट निघलो इथं काय आता बोलतो धोका नाही काही. बोलले येशील तवपात नामस्मरण करीत ये, नाही का. आपण हरिपाठात ऐकत आहोत ना, नित्य सत्य मी त्या हरिपाठ जशी कलिकाल त्याशी न पाय दृष्टी. ह्या सगळं कसं आपल्याला देव काय देतात, वचनच देतात का नाही. तर तुम्ही नामस्मरण कराल तर तुम्ही सजी राहाल. मरण याचा नाही असं काय नाही, मरण सगळ्यांनाच येते. इथं कोणी अमरपट्टा घेऊन आले का? तकाट नाही आले. मराठी सगळे म्हणजे अवकाली ह्या अशी दशा होऊन नको ना. मग चांगली आली ना देवाला बोलले देवा तू आहेस म्हणून सगळं नाही का. ना आज दिवस पण चांगला म्हणून तुम्हाला बोलत तुम्ही देवाला आले असते बरं झालं असतं. रघुबा किती बोलू, मग असं नका ना करीत जाऊ. भाकरी का रोजच टाकतो ना आपण. मग कोणी मेली असते आज घरातली माझी भाकरी होती. माझ्या ते पर्याची पोर लई हुशार ती. मग तिने सगळ्यांना फोन फोन केलं ना, तेव्हा इथल्या मंत्र्या संत्र्या काहीतरी हालचाल केली. मग आता ती इथं यायला निघल्यात. तर आता बालाजी फोन फोन आलता, बोलत कधी निघल्यात तिथली माणसं. तुमची काय म्हणजे बारीक वाट पाहिली देवलाच्या पुढं. घरातून निघायला काही हेच नाही ना, मार्गच नाही का नाही.